सुप्रभात मित्रांनो. किती वर्ष झालीत दर महिन्याला भाडं भरताना मनात एकच विचार आला यायचा, कधी आपण स्वतःचं घर होईल का? आज त्या स्वप्नाला नवं पंख मिळालं आहे मित्रांनो. लोहगावचा डेव्हलपमेंट प्लॅन आता मंजूर झाला आहे. आता इथलं भविष्य बदलणार आहे. नवीन रस्ते, विकास योजना, स्वच्छ परिसर, जे प्रत्येक कुटुंबाला हवं असतं, तसंच सुरक्षित, शांत आणि सुंदर जीवन इथे मिळणार आहे मित्रांनो. स्वतःचं घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, ते आपल्या मुलांचं हसू आहे मित्रांनो, आईवडिलांचा आशीर्वाद आहे आणि मनाला मिळणारी ती शांत झोप. मित्रांनो, लोहगावमध्ये आज घर घेणं म्हणजे उद्याच्या पुण्यात आपली ओळख निर्माण करणं. आज घेतलेला निर्णय उद्याचं भविष्य घडवेल हे निश्चितच. आता डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर झाल्यानंतर आता प्रत्येक प्लॉट, प्रत्येक घर नव्या मूल्यात उभं राहणार आहे आणि कदाचित तुमचं स्वप्नातलं घर आता जवळ आलं आहे मित्रांनो. घर घेण्यासाठी हा योग्य क्षण आहे, स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या आईवडिलांसाठी. कारण हे घर केवळ जागा नसतं मित्रांनो, ती भावना असते. आजच भेट द्या आपल्या भविष्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी पहिले पाऊल टाका मित्रांनो. स्वतःच्या घराचं स्वप्न आता सत्यात, तेही पुणे रहिवासी झोनमध्ये फ्लॅटच्या रेटमध्ये आता बंगलो, तेही रहिवासी झोन लोहगाव पुणेमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी की तो आपलाच मित्र Kiran joshi मित्रांनो, तर तुम्हाला मी हे जे भावनिक स्वर सांगितले ते 2005 18 ऑक्टोबरला लोहगावमध्ये जो डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर झाला मित्रांनो, त्यानंतर आता आम्ही जे काही घरे आता नव्याने उभारी घेऊन बांधत आहोत, तर त्यासाठी तुम्हाला जर कधी आज व्हिजिट करायची असेल मित्रांनो, तर लवकरात लवकर व्हिजिट करावी. बघा, आता तुम्हाला यानंतर परत अशी संधी वारंवार मिळणार नाही. आता आपण पूर्वीच्याच रेटमध्ये काही बंगलो आता आपण विक्री करत आहोत. यानंतर आम्हाला जागेच्या किमती डबलने विकत घ्याव्या लागतील व डेव्हलपर्स अल्टिमेटली घरांच्या किमती वाढवतील. हे सुज्ञ व चाणाक्ष जे पण कोणी माझे क्लायंट आहे त्यांनी ही या गोष्टी लक्षात घ्याव्यात. आपलाच मित्र Kiran joshi. तो दोस्तों, लोहेगांव पुणे जो एयरपोर्ट के पास है, उसका 18 अक्टूबर 2025 को डेवलपमेंट प्लान, डीपी प्लान मंजूर हो गया है दोस्तों। इसको इंग्लिश में सैंक्शन बोलते। तो अभी जो भी कुछ मेरे क्लाइंट ये वीडियो देख रहे हैं दोस्तों, तो उन्होंने ये जानना ज़रूरी है कि अभी जो भी मैं कुछ मेरे पहले रिमेनिंग प्रोजेक्ट्स कंप्लीट करने जा रहा हूँ दोस्तों, तो अभी 30 मीटर मतलब 120 फुट का internal road, gardens, post office, schools अलग अलग यहाँ पे सैंक्शन हो गए। तो दोस्तों, अभी जो भी कुछ प्रोजेक्ट्स है वो मैं आपको देने का कोशिश कर रहा हूँ कम रेट में, 65, 70, 60। इसके बाद में ज़मीन का रोड रेट अभी बढ़ेगा दोस्तों। तो अल्टीमेटली मैं आपको कोई भी बंगलो जो भी कोई आदमी डेवलपर बनाएगा तो इसका कॉस्ट बढ़ने वाला है, ये आपको समझना ज़रूरी है मेरे प्यारे दोस्तों। You try to understand my feeling. अभी ये रेसिडेंशियल जोन डिक्लेयर होने के बाद में ज़मीन का रेट प्लॉट का बढ़ेगा, तो प्लॉट का रेट बढ़ेगा तो डेवलपर हमारे जैसे भी इसका रेट बढ़ाएंगे। तो अभी नहीं तो कभी नहीं, जल्दी आ जाओ। कभी आपने विजिट नहीं किया हो तो जल्दी करो। आपका ही दोस्त Kiran joshi. तो अभी मैं 65, 60 के रेंज में जो भी कुछ मेरे रिमेनिंग प्रोजेक्ट में अभी आपको दे रहा हूँ दोस्तों। तो thank you दोस्तों, आपका ही दोस्त Kiran joshi आपको welcome है। जल्दी के जल्दी आओ और विजिट करो. तर मित्रांनो, या व व्हिजिट करा. आपलाच मित्र Kiran joshi. Thank you.